नमस्कार. आज युवा दिवस म्हणून आपण भारतामध्ये आज युवा दिवस सगळे म्हणजे सर्व युवकांसाठी आज मानलं जात आहे. पण युवक मात्र बेरोजगार आणि लाचार या देशामध्ये सर्वत्र सगळीकडेच आहे. मित्रांनो, माहीत असेल की देशामध्ये सर्वात जास्त जर असेल तर बेरोजगारी ही संख्या वाढत जात आहे. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे येथील देशातील सर्वच राजकीय लोक फक्त बघण्याची भूमिका घेत आहेत. एकतर काँग्रेस सरकार असेल किंवा BJP आणि सर्वच पक्षे फक्त बघायची भूमिका आणि येथील जे बेरोजगार लोक आहेत त्यांच्यासोबत योजना नावाचे योजना योजना ह्या नावाचे खेळ खेळत आहेत, जे की कोणतीच योजना परिपूर्ण आणि या देशातील बेरोजगारासाठी लाभदायक अशी कोणतीच योजना आहे. आता सध्या एक योजना जे म्हणजे महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्र शासनाने चालू केल्या जे लाडकी बहीण योजना जी आहे, ही महिलांना एक भूलथाप योजना असं म्हणू शकतो आपण. अशाच योजना बेरोजगारासोबत सुद्धा आहे, जे लाडका भाऊ आहे. यामध्ये पूर्णपणे जर एखाद्या जर पुरुष म्हणजे एखाद्या बेरोजगारांना परमनंट जर नोकरी देत असेल किंवा कायमस्वरूपी नोकरी दिली तर त्याचा काय फायदा होईल. पण अशा थोतांड योजना काढून देशातील लोकांना आणि बेरोजगारी लोकांना फसवण्याचं काम करत आहे. अशा ह्या सरकारला, काँग्रेस सरकार असो, BJP सरकार असो, या सर्वांनाच आम्ही सरळ सरळ आम्ही नाकारतो आणि यापुढील जेही काम असेल सुशिक्षित बेरोजगारासाठी काम असेल आणि यासाठी सर्व मित्रांनो आपण आणि बेरोजगारांना आपल्याला आव्हान आहे की आपण ह्या भूलथापाच्या ऐवजी आपण बेरोजगारासाठी सर्व एकरूप येऊन काम करावे. धन्यवाद.